इकडं परत मित्रांनो चांगला रस्ता लागलाय, बघू शकताय तुम्ही. मित्रांनो आपली लोडिंग पॉईंट पोहोचणारच आहेत आता, तर चला पोहोचूया. आपल्याला एक कॅरेट टाकायचे मित्रांनो गाडीमध्ये. तर आता चला मी वरती आलो, येऊ दे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Sandip vlogsमध्ये. तर तर मित्रांनो मी खूप दिवसापासून ब्लॉग बनवत नसतो, तर आज आजपासून ब्लॉग स्टार्टिंग करतोय मित्रांनो. काही कारणामुळे मी ब्लॉग बनवत नसतो, तर चला ब्लॉग स्टार्टिंग करतोय. आणि आता जातोय मित्रांनो गावामध्ये मांडव टाकण्यासाठी. मागं आपली एक गाडी येते मित्रांनो, तर चला जाऊया गावात, मांडव टाकूया. तर फायनली रेशन दुकानावरती आलो. फायनल मित्रांनो संध्याकाळचे साडेपाच झाले और आता मी पण गाडीवर निघून आलोय, म्हणजे गाडी भरायला पिकअप. आणि पिकअप भरून आपल्या आयसरमध्ये क्रॉसिंग करायची मित्रांनो. तर चला पिकअप भरूया, टमाटा लोडिंग करायला जायचं मित्रांनो आपल्याला. तर चला जाऊया, टमाटा लोडिंग करू. आणि आता जातोय मित्रांनो मी शिरसमणीला. सिरसमणीचा आपला सीड फार्मकडनं रस्ता तर बघू शकता तुम्ही, हे थोडंसं लय खराब आहे मित्रांनो. हे बघा एवढं तर आहेच खराब, पुढं चांगला रस्ता आहे. पाचशे सहाशे मीटर खराब आहे मित्रांनो. तर चला जाऊया. इकडं परत मित्रांनो चांगला रस्ता लागला आहे, बघू शकताय तुम्ही. तर पहा इकडं काय एक थोडा टर्न आहे मित्रांनो. इकडं लहान लहान मुलं सायकल घेऊन आले. हे बघा असा टर्न आहे. तर चला मित्रांनो, आपली लोडिंग पॉईंट पोचणारच आहेत आता. तर चला पोचूया. आपल्याला एक कॅरेट टाकायचे मित्रांनो गाडीमध्ये. तर आता चला मी वरती आलो, येऊ दे मित्रांनो. गाडी लोडिंग करून निघालो मी आता. तर काय नाही मित्रांनो, मोजून दहा एक मिनटं लागले गाडी लोडिंग करायला. तिथून लगेच निघालो. आता चाललो क्रॉसिंग करायला. कुठं सांगताय ते काही सांगितलं नाही आपो मला. तर चला जाऊया आता, पहिले कोल्हापूर फाट्यावर जाऊ, मग तिथनं फोन लावून घेऊन मग कुठे यायचं मग ते सांगतील आपल्याला, मग जाऊ आपण तिथं. तर चला मित्रांनो, काच खराब आहे, त्याला काय पुसायला टाइम भेटला नाही. तर फायनल मित्रांनो, आपण कोल्हापूर फाट्यावर पोहोचणार आहेत. ते बघा इकडं काही दुकान बिकान आहे, तिथं गिरणी बिरणी आहे. तर इकडं काही वस्ती झोपडे आहे मित्रांनो. आपल्या या पंपावर थांबायचे, इकडे गाडी क्रॉसिंग होणार आहे. तर चला जाऊया. कॅमेरा ऑफ करून घेऊ. इकडे थोडंसं धोकादायकच असतं.
तर मित्रांनो, आपली आयसर पण आली क्रॉसिंग करायची, ती बघा आली. इकडे आहेत बापू काका. मित्रांनो, गाडी क्रॉसिंग झाली, तर आता मी चाललो गाडी लावायला आपल्या गाडी मालकच्या मळ्यामध्ये. तर चला जाऊया ना, आपल्याला परत आयसरवर बसून घरी जायचंय मित्रांनो, कारण की आज आमच्या गावात हळद आहे. मग सकाळी बघितलं असतं म्हणजे ते ब्लॉगमध्ये, तर मांडवला गेलतो मी. तर चला जाऊया. रात्रीचे नऊ वाजले आणि आम्ही निघालोय आता पाहायला, म्हणजे गावात निघालोय नाचाय नाचण्यासाठी. हे बा मागं दोन गाड्या आहेत आणि एक तीन जण पुढे. तर मागचा मागचा सहारणं वाजतोय मित्रांनो.
मेरी कसम, तू जो मुझे ना मिला मर जाऊंगा मैं सनम, जान जिगर जाने ना, तुझको है मेरी कसम, तू जो मुझे ना मिला मर जाऊंगा मैं सनम, जाना जाने जा.